विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर ज्यावेळेस महायुती सरकारचं परत एकदा ते सत्तेमध्ये आले, त्यानंतर लाडक्या बहीण योजनेचा पहिला हप्ता डिसेंबरमध्ये महिलांच्या खात्यावरती जमा झाला. पण यानंतर महिलांमध्ये नाराजी दिसून आली. त्याचं कारण काय, तर महायुती सरकारनं निवडणुकीच्या अगोदर ज्यावेळेस प्रचारांची रणधुमाळी जोरात सुरू होती त्यावेळेस लाडक्या बहीण योजनेची जी काही रक्कम होती ती 1500 वरून 2100 रुपये करणार असल्याचं आश्वासन त्यांनी महिलांना दिलं होतं. जर आमचं सरकार परत एकदा सत्तेमध्ये आलं तर आम्ही तुम्हाला लाडक्या बहिणीचे 2100 रुपये देऊ, अशी हमी, असं आश्वासन महायुती सरकारनं त्यावेळेस दिलं होतं आणि त्याप्रमाणे ते सत्तेमध्ये निवडून आले आणि त्यानंतर जो पहिला हप्ता पडला त्यावेळेस मात्र तो 1500 रुपयेचाच पडला. त्यामुळे महिलांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला की आम्हाला 2100 रुपये मिळणार की नाही मिळणार. आता ह्यांना 2100 रुपये मिळतील, ते कधी मिळतील यावर तर आपण चर्चा करणार आहोतच, परंतु तत्पूर्वी आपण या गोष्टींची चर्चा करूया की आता लाडक्या बहीण योजनेचे जे काही फॉर्म आहेत त्याची परत एकदा पडताळणी होणार आहे. त्याचं कारण असं आहे की याच्यामध्ये अनेक फ्रॉड केसेस दिसून आलेल्या आहेत. खूप साऱ्या महिलांनी निकषाच्या बाहेर जाऊन लाडक्या बहिणीचे फॉर्म भरलेले आहेत. त्यामुळे अशा फॉर्मची परत एकदा पुन्हा पडताळणी करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. आता 2100 रुपये कधी मिळणार, 1500 रुपये हे कोणाला मिळणार, 500 रुपये कोणाला मिळणार, निकषाच्या बाहेर कोणत्या बहिणी आहेत, ह्या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. नमस्कार, मी अनुराधा आणि तुम्ही बघताय Wise Together. सर्वप्रथम आपण हे जाणून घेऊया की आता अर्जाची पडताळणी ही कशी होणार आहे. महाराष्ट्र सरकारने वय वर्ष 21 ते वय वर्ष 65 या दरम्यान असलेल्या महिलांना लाडकी बहीण योजना, ज्या काही पात्र महिला असतील अशा या पात्र महिलांच्या खात्यावरती 1500 रुपयाचा आर्थिक निधी देण्याचं ठरवलं आणि त्यानुसार हा निधी पात्र महिलांच्या खात्यावरती डायरेक्ट महिन्याला 1500 रुपये जमा होतो. या योजनेचे लाभार्थी हे 2 कोटी 34 लाख महिला आहेत. आता मात्र या सर्व अर्जाची पडताळणी होणार. ही पडताळणी कशी होणार याबद्दल महिला व बालविकास खात्याच्या मंत्री आदिती तटकरे यांनी माहिती दिली. त्या म्हणाल्या, 2.5 लाखापेक्षा ज्यांचं उत्पन्न जास्त आहे, ज्यांच्याजवळ चार चाकी वाहन आहे, ज्यांनी 2-3 वेळा अर्ज दाखल केला आहे त्यांच्या अर्जाचीही पडताळणी होणार आहे. सरकारी चलांच्या माध्यमातून ही प्रक्रिया सुरू होणार असल्याचं किंवा ही प्रक्रिया त्या माध्यमातून होणार असल्याचं महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे. आता आपण बघूया की किती अर्जांची पडताळणी होणार आहे. आता लाडकी बहीण योजना अर्जाचा जो काही लाभार्थी आहेत त्यांची संख्या आहे 2 कोटी 34 लाख इतकी. आता सर्व फॉर्मची पडताळणी होणार का, तर नाही. यातले जे काही केशरी रेशन कार्ड आणि पिवळे रेशन कार्ड जे धारक आहेत त्यांची आणि ज्यांचं उत्पन्न 1 लाखापेक्षा कमी आहे अशा लाभार्थ्यांची अर्जांची पडताळणी होणार नाही. शिवाय नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचे जे काही लाभार्थी आहेत त्यांच्या सुद्धा अर्जाची पडताळणी होणार नाही. आणि ज्यांच्याकडे केशरी आणि पिवळं रेशन कार्ड आहे अशा लाभार्थ्यांची संख्या आहे 1.5 कोटीच्या पेक्षा जास्त आणि जे किसान सन्मान निधी योजनेचे जे लाभार्थी आहेत त्यांची संख्या आहे 19 लाख. तर जे उरलेले 65 लाख आहेत केशरी आणि पिवळं रेशन कार्ड आणि नमो शेतकरी सन्मान योजना यांच्या व्यतिरिक्त जे काही 64-65 लाख जे फॉर्म असणार आहेत त्यांच्या अर्जाची पडताळणी होणार आहे. त्यामुळं संपूर्ण अर्जाची पडताळणी न होता फक्त 64 लाख अर्जांची पडताळणी होणार आहे. सध्या आणखी एक बातमी मोठ्या प्रमाणात पसरते, ती कोणती? तर प्रत्येकाला 1,500 रुपये मिळणार नाहीत, तर कोणाला 500 रुपये मिळणार तर कोणाला 1,500 रुपये मिळणार. आता 500 रुपये कोणाला मिळणार आणि 1,500 कोणाला मिळणार हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. आता मुळात 1,500 रुपये जे मिळणार आहेत ते जे रेग्युलर लाभार्थी आहेत लाडक्या बहीण योजनेचे त्यांना मिळणार आहेत, परंतु जे नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचे PM किसान सन्मान निधी योजनेचे जे काही लाभार्थी आहेत त्यांना वार्षिक 12,000 रुपये निधी दिला जातो. म्हणजेच काय, तर अशा महिलांना महिन्याला अगोदरच 1,000 रुपये दिले जातात. ज्या महिला या PM किसान सन्मान निधीच्या योजनेच्या लाभार्थी आहेत त्यांना आता 500 रुपये दिले जातील, कारण 1,000 त्यांना अगोदरच मिळतात. त्यामुळं लाडक्या बहिणीचे 500 रुपये एक्स्ट्रा देऊन त्यांना त्यांचा 1,500 रुपयेचा कोटा हा पूर्ण केला जाईल आणि अशी संख्या आहे 19 लाख. त्यामुळं ज्या ज्या महिलांना PM सन्मान किसान निधी योजनाच्या ज्या लाभार्थी आहेत अशा महिलांना 1,500 रुपयाच्या ऐवजी 500 रुपये दिले जातील, कारण त्यांना अगोदरच 1,000 रुपये पर महिना मिळत आहे. त्यामुळं 1,500 रुपये जे आहे ते त्यांना न मिळता 500 रुपयांचा निधी त्यांना मिळणार आहे. आता सर्वसाधारण 2100 रुपये महिलांना कधी मिळणार हा सगळ्यांच्या मनात असलेला प्रश्न आहे. त्यामुळं 2100 रुपये संदर्भात बोलताना आदिती तटकरे यांनी सांगितलं आहे की याच्या अगोदर आम्ही जो काही निर्णय घेतला आहे की महिलांना लाडक्या बहिणी योजनेअंतर्गत महिना 1,500 रुपये दिला जाईल, हे जे आम्ही आश्वासन दिलं होतं ते आश्वासन आम्ही पूर्ण करणार आहोत, ते करत आहोत. आणि जे आम्ही तुम्हाला 2100 रुपयेचं आश्वासन दिलं होतं ते सुद्धा आश्वासन आम्ही पूर्ण करणार आहोत. परंतु तत्पूर्वी आम्ही मार्च महिन्यापर्यंतचा जो काही निधी देणार होतो लाडक्या बहिणी योजनेचा तो 1,500 रुपयाच्या हिशोबाने दिला जाईल, कारण तशी त्या रकमेची सोय केली गेलेली आहे. त्यामुळं येणाऱ्या मार्च पर्यंत 1,500 रुपये महिलांच्या खात्यावरती जमा होतील आणि त्याच्यानंतर मार्चचा जो अर्थसंकल्प होईल त्या अर्थसंकल्पामध्ये 2100 रुपयांची तरतुदीविषयीची चर्चा केली जातील आणि त्यानुसार तो निधी कसा दिला जाईल याविषयी चर्चा होईल आणि त्यानुसार निर्णय घेतले जातील आणि त्यानंतर महिलांच्या खात्यावरती 2100 रुपये पडण्याची शक्यता आहे. म्हणजेच काय, तर येणारा अर्थसंकल्प म्हणजेच मार्च महिन्यानंतर लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 2100 रुपये पडण्याची शक्यता आहे. आता जानेवारी महिन्याचा हप्ता महिलांना कधी पडेल, तर 26 तारखेपर्यंत म्हणजे 26 जानेवारीपर्यंत महिलांच्या खात्यावरती लाडक्या बहिणी योजनेचा दुसरा हप्ता म्हणजे जानेवारीचा हप्ता हा पडण्याची शक्यता आहे किंवा पडेलच असं आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे.
पण लाडक्या बहीण योजनेच्या अर्जाची पडताळणी होणार आहे हे समजल्यापासून आता 4,500च्या जवळपास महिलांनी त्यांना लाडकी बहीण योजना नको असा अर्ज त्यांनी आता दाखल केलेला आहे. जर आपण निकषांच्या बाहेर आहोत हे जर आपण सापडलो तर आपल्यावरती कारवाई होईल आणि आतापर्यंत मिळालेले पैसे आपल्याला परत दिले जातील किंवा आपल्याला ते परत पैसे द्यावे लागतील या भीतीपोटी आता 4,500च्या जवळ महिलांनी लाडकी बहीण योजना आम्हाला नको असा अर्ज दाखल केलेला आहे. आता यानंतर आणखी एक चर्चा सुरू होते की ज्या ज्या महिला अशा अपात्र ठरणार आहेत तर त्यांचे पैसे काढून घेतले जातील का? तर काही जण असं म्हणतायत, म्हणजे महिला व बाल विकास अधिकारी असं सांगतायत की हो, आम्ही त्यांचे पैसे वापस वसूल करणार आहोत, परंतु मध्यंतरी माध्यमांशी बोलताना आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे की ज्या महिलांनी अर्जाची पडताळणी चे जे फॉर्म भरलेले आहेत की आम्हाला हा फॉर्म नको आहे किंवा आम्हाला लाडकी बहीण योजना नको आहे, अशा महिलांचे आम्ही पैसे परत घेणार आहोत किंवा दिले तर ते पैसे वापस घेतले जातील, परंतु सर्व अपात्र महिलांचे पैसे वापस घेतले जाणार नसल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. तर हे होते लाडक्या बहिणीला धरून असलेले प्रश्न की लाडकी बहीण योजना ही सुरू राहणार का, 2100 रुपये कधी मिळणार, 500 रुपये कोणाला मिळणार, 2100 रुपये मिळणार की नाही मिळणार, अर्जाची खरंच पडताळणी होणार आहे का आणि जर जे अपात्र सापडतील तर त्यांच्यावर काही कारवाई होईल का, तर या सर्व प्रश्नांची उत्तरं मी या व्हिडिओमधून देण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल अशी खात्री करते आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.